सफाई कामगार यांच्या सेवानिवृत्त विषयक तात्पुरते उपदान लाभ वेळेवर न मिळाल्यामुळे नप कार्यालयासमोर सामूहिक उपोषण या ठिकाणी बसलेले श्री विठ्ठलरावजी व त्यांचे सर्व सहकारी, हा विषय निश्चित आता आम्ही समजून घेतलेला आहे. नगर परिषदेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी दोघंही या ठिकाणी आहेत. आपले नगर परिषदेचे मुख्याधिकारी आजच या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. त्यांनी आताच पदभार घेतलेला आहे. आताच पूर्ण आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. निश्चित आता ते आपल्या सर्वांशी संवाद साधतील. संवाद साधून त्याला योग्य काय मार्ग आहे त्या मार्गातून जे काही आपल्याला त्यांना मदत करता येईल त्या पद्धतीची मदत निश्चित प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते करतील. आपण त्यामध्ये निश्चित राहावं आणि जी काही नगर परिषदेचे आता सर्व काही गोष्टी असेल त्या सर्व उत्पन्नावर आहेत, त्या त्यांना अगोदर पूर्ण शहानिशा करू द्या, पूर्ण माहिती घेऊ द्या. त्या माहिती घेतल्याच्या नंतर तुम्हाला जो काही सकारात्मक मार्ग आहे ते मार्ग काढतील आणि तुम्हाला तशा पद्धतीची मदत करतील.
या ठिकाणी मी या नवनियुक्त पौल साहेबांचं पाथरीच्या वतीने अभिनंदन करतो की त्यांची या ठिकाणी प्रतिनियुक्ती झालेली आहे सीओ म्हणून. इनडायरेक्टली आता सीओ साहेबांची जबाबदारी आहे की या उपोषणाला कशा प्रकारे न्याय द्याल त्यांनी. यानंतर मी सीओ साहेबांना विनंती करेल की त्यांनी या यात काय मार्ग काढता येईल ते उपोषणकर्त्यांना सांगावे.
आपल्या उपोषणामध्ये अकरा सेवानिवृत्त कर्मचारी यांचे देणे जे नगरपालिकेला बाकी आहे त्यामध्ये नगरपालिकेकडून त्यांना आतापर्यंत एक लाख रुपये देण्यात अदा करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय इतर जी रक्कम आहे ती रक्कम नगरपालिका त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सध्या सुधार करण्यासाठी अभियान होईल ते प्रयत्न करूयात आणि एक चार्ट तयार करून एक ठराविक कालावधी ठरवून घेऊयात की या कालावधीमध्ये एकदा तर कोणत्याही नगरपालिकेला देणं शक्य होणार नाही. सध्याची परिस्थिती नगरपालिका असे एका झटक्यामध्ये कोणालाच पैसे देता येणार नाही, परंतु ह्या महिन्यामध्ये पन्नास हजार, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये एक लाख असा एक चार्ट तयार करून टप्प्याटप्प्याने तुमची रक्कम होईल तेवढ्या लवकर कशी अदा करण्यात येईल ते आपण काम करूयात. त्यासाठी पहिले आपल्याला चार्ट करावा लागेल आणि त्याप्रमाणे देणी द्यावं लागते.